जर तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरत असाल किंवा भरलेला असेल आणि तुम्हाला जर एडिट करायचा असेल आणि काही चुका तुम्ही केलेल्या असेल तर त्या चुका कोणकोणत्या आहेत आणि ते चुका तुम्हाला करायच्या नाही, तर या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण माहिती तुम्हाला कंप्लीट देणार आहे. फक्त या व्हिडिओला कंप्लीट पूर्ण वॉच करा आणि व्हिडिओ जर पसंत आला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या चॅनलवरती तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचे आयकन ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला सर्वात पहिले मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद, तुम्ही पाहताय Vinod Rathod Guru YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, तुम्ही तुमच्या महिलेचे किंवा बहिणीचे किंवा इतर कोणाचे जर अर्ज भरत असाल तर हे चुका तुम्ही करू नका आणि हे चुका करण्यास तुम्ही टाळा. पहिली चूक म्हणजे आणि अर्ज भरताना मराठीत भरू नका आणि अर्ज भरताना लक्षपूर्वक अर्ज भरा. ते कसं बघा, पहिले वाचा आणि त्यानंतर सर्व डिटेल इंग्लिशमध्येच भरा, मराठीमध्ये फॉर्म भरू नका. पुन्हा सांगतोय की इंग्रजीमध्ये अर्ज भरा, कारण तुमचा अर्ज जर चुकला तर तो अर्ज एकदाच एडिट करता येणार आहे, हे लक्षात ठेवा. दुसरी चूक म्हणजे ती म्हणजे कागदपत्रे अपलोड करता वेळी सर्व कागदपत्रे व्यवस्थित अपलोड करायचे आहे आणि कोणत्याही ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करता वेळी फोटो हे 5 MB पेक्षा जास्त नसावे हे लक्षात ठेवा. आणि फोटो काढून अपलोड करता वेळी फोटोला चेक करा की फोटो कुठे ब्लर आहे का हे चेक करा आणि त्यानंतर फोटो अपलोड करा, हे पण लक्षात घ्या. तिसरी चूक म्हणजे अर्ज करता वेळी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की तुमचा मोबाईल नंबर हे आधार नंबरशी लिंक आहे का, जर नसेल तर आधार लिंक करून घ्या, कारण आता देखील अर्ज करायला गडबड करू नका, कारण 31 ऑगस्टपर्यंत तारीख दिलेली आहे, तुम्हाला फॉर्म भरायला अजून टाईम आहे भरपूर. तुम्ही या टायमामध्ये तुम्ही आधार नंबर, मोबाईल नंबर हे सर्व लिंक करून घेऊ शकता. त्यानंतर फॉर्म भरायला गडबड करा, कारण हे पैसे राज्य सरकार हे DBTद्वारे खात्यात टाकल्या जाणार आहे आणि जर तुमचा मोबाईल नंबर लिंक नसला तर तुमच्या खात्यात पैसे येणार नाही. यासाठी मी म्हणतोय की तुम्हाला जे मोबाईल नंबर आहे ते आधारशी लिंक करून घ्या आणि बँकशी देखील लिंक करून घ्या. आणि चौथी चूक म्हणजे अर्ज करण्या अगोदर तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप पहिले चेक करायचे आहे की ॲप अपडेट तर आला नाही. जर अपडेट आला असेल तर तुम्हाला अपडेट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरच तुम्हाला अर्ज भरायचा आहे, हे लक्षात घ्या. कारण जर तुम्ही अर्ज भरायला आणि ॲप अपडेट केला नाही तर तुमचा अर्ज भरतावेळी तुम्हाला अनेक समस्याला सामोरे जावे लागेल, जसे की लॉग इन करायला, फॉर्म सबमिट करायला लॉग इन होणार नाही आहे, त्याच्यानंतर शेवटचा जो OTP येतो तो OTP येणार नाही आहे, त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड होणार नाही आहे, जिल्हा सिलेक्ट होणार नाही आहे, अशा प्रकारच्या अनेक प्रॉब्लेम समस्याला तुम्हाला सामोरे जावं लागेल.
त्यामुळे ॲप अपडेट करून घ्या. म्हणून म्हणतोय की ॲप अपडेट केल्यानंतरच अर्ज भरा. पाचवी चूक अशी आहे की आता हे पॉईंट खूप महत्त्वाचं आहे आणि भरपूर लोक भरपूर फॉर्म भरणारे हे चूक करतात आणि केलेल्या देखील आहेत. आणि जर तुम्ही ही चूक करायची नसेल तुम्हाला तर आता बघून घ्या. आणि जर तुमचं नाव पहिल्या यादीत यायला पाहिजे तर तुम्ही हे पॉईंट पाहून घ्या आणि ऐकून घ्या, व्यवस्थित वाचून घ्या आणि त्यानंतर मी जे सांगतोय ते व्यवस्थित पाहून घ्या, त्यानंतरच फॉर्म भरा. ठीक आहे. ते म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करतावेळी भरपूर असे जण आहे डॉक्युमेंट अपलोड करतावेळी एकच साईट अपलोड करत आहे, त्यामुळे अर्ज बाद होऊ शकतात आणि तुमचं नाव यादीत देखील येणार नाही, हे लक्षात घ्या. त्यामुळे डॉक्युमेंट अपलोड करतावेळी हे लक्षात घ्या की तुम्हाला डॉक्युमेंट हे दोन्ही साईडचे अपलोड करायचे आहे. जसे की आधार कार्ड झालं, आधार कार्डची दोन्ही साईड अपलोड करायचे आहे आणि त्यानंतर राशन कार्ड झालं, राशन कार्डचे दोन्ही साईड अपलोड करायचे आहे आणि अशा प्रकारचे हे डॉक्युमेंट तुम्हाला दोन्ही साईडला अपलोड करायचे आहे. आणि त्यामुळे ही चूक भरपूर लोकं केलेले आहे आणि आता करतसुद्धा देखील आहेत आणि त्यासाठी तुम्हाला एकदाच एडिटचं ऑप्शन मिळत आहे. त्यामुळे मी सांगतोय की एकदा व्यवस्थित पाहून घ्या आणि व्यवस्थित भरून घ्या. त्यामुळे मी सांगतोय की व्यवस्थितरित्या डॉक्युमेंटचे फोटो कार्ड दोन्ही साईडचे अपलोड करा आणि त्यानंतरच फॉर्म भरायला सुरुवात करा. मी तुम्हाला जे डिटेलमध्ये माहिती दिली, मी हे सगळी माहिती तुम्ही लक्षपूर्वक वाचा, लिहा, व्यवस्थित भरा आणि त्यानंतर सबमिट करा, कारण तुम्हाला एकदाच एडिटचं ऑप्शन मिळणार आहे. त्यामुळे मी सांगतोय की तुम्हाला हा फॉर्म एकदाच एडिट करता येणार आहे, त्यानंतर तुम्हाला एडिट करता येणार नाही आणि तुमचा फॉर्म रिजेक्ट देखील होऊ शकतं आणि तुम्ही अपात्र होऊ शकता. त्यामुळे मी आशा करतो की ही जी माहिती दिली तुम्हाला, हे जे मी 5 चुका सांगितल्या ते तुम्हाला चांगल्या प्रकारे समजले असेल. जर समजले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घंटीचा आयकॉनना ऑलवर सिलेक्ट करून घ्या, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवर मिळत राहणार आहे. आणि तुम्ही जर आतापर्यंत टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार आहे, तिथून जॉईन करू शकता. तुम्हाला तिथं देखील नवीन नवीन अपडेट मिळत राहणार आहे. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.